चव्हाण सिद्धेश्वर दिलीप सिद्धेश्वर चव्हाण, मुक्काम पोस्ट फुरसुंगी, तालुका हवेली, जिल्हा पुणे, महाराष्ट्र.
चव्हाण सिद्धेश्वर दिलीप. दिलीप. मुक्काम पोस्ट. त्या मॅडमला दाखवायला मॅडमला.
त्या ठिकाणी हे पहिलं मार्किंग झालं. मार्किंग करून आपण याची दिशा ठरवली, त्याला गोल राऊंड मारला, त्याचं घ्यायचं. त्या ठिकाणी ह्याला दुसरा सोर्स ह्या ठिकाणी आपण सोर्स दिला, आपल्याला एक दिशा. म्हणजे आता ह्या दोन दिशेचा मोमेंट घेण्यासाठी याचा अर्थ तो एक लाईन आणि ही एक लाईन, त्या लाईनीला आपल्याला पुढं इथं पुढं क्रॉसिंग मिळणार आहे. म्हणून आपल्याला ह्या ठिकाणी मोठा एक गोल घ्यावा लागला, सर्कल इन सर्कल, बरोबर आहे ना? सर्कल इन सर्कल घेताना आपण पहिल्यांदा पहिली जी फिक्स आहे ना ती ऊर्जा, त्या ऊर्जेची लाईन पकडली. त्यानंतर ही दुसरी लाईन त्या ठिकाणी आपल्याला सापडलेली आहे. त्या ठिकाणी पूर्व पश्चिम आणि आग्नेय, वायव्य, ईशान्य, नैऋत्य अशा दिशाचे इथं आपल्याला तीन सोर्स सापडले. जो मिळालेला पॉईंट आहे संभाव्य ड्रिलिंग पॉईंट, तो आपला बोरवेल पॉईंट मॅग्नेटिक झोनचा हा नळाने चेक केला तुम्ही पूर्णपणे मॅग्नेटिक झोन या ठिकाणी आपल्याला हे लावतो. ओके, ही आपली नेहमीची पद्धत आहे. करेक्ट ह्याचा सेंटर काढतो, त्या वाहिनीवरती डिफ्लेक्शन लावतोय, पूर्णपणे नळा ऑटोमॅटिक उचलला जातोय. तिन्हीच्या तिन्ही सोर्स या ठिकाणी आपल्याला हे पूर्णपणे व्यवस्थित लावले. ओके, आता हा पॉईंट आपण सर या ही मॅग्नेटिक झोन आपल्याला पहिला सापडलेला सोर्स आहे, मेन सोर्स आहे. पूर्वेकडून पश्चिमेला आपल्याला मिळालेला सोर्स, त्यानंतर मिळालेला पॉईंट हा करेक्ट आहे.
चांगलं पाणी कारण का एक रोटेशन पण चांगलं होतंय. जागा किती आहे साहेब? एक गुंठा आहे ना? ओके. हां, यानंतर आपण काय नारळाच्या साईडनं हा मॅग्नेटिक झोनचा पॉईंट चेक केला. फुल फाइंडर वापरलं.
बरोबर.
तिन्ही टूल्सनी आपल्याला ह्या ठिकाणी व्यवस्थित काम दिलं.
हो.
आता हा PQWT graphic mission, PQWT graphic mission करताना आपण जर का समजा ह्या ठिकाणी शेतीचा पॉईंट असता तर 0 to 10 पर्यंत आपण घेतला, कारण का प्लॉटिंग पॉईंट आहे, छोटा पॉईंट आहे.
हां. हां. 10 घेतलं असतं. बरोबर. हो. छोटं.
0.54, 0.65, 0.82, 99, 1, 2, 3, 4 ह्या ठिकाणी चौथ्या म्हणजे 25 चौक 100, 100 खोल ह्या ठिकाणी आम्ही बघितलं. म्हणजे साधारणतः 65 फूट ते 85 फुटाला ह्या ठिकाणी पाण्याला लेअर मिळण्याची शक्यता आहे.
अच्छा.
मेंटर रॉडच्या साहाय्याने नळाच्या साहाय्याने करून हा फुल फाउंडरनेही चेक करण्यात आलेला आहे. आता ह्या कस्टमरला आपल्याला किती प्रमाणामध्ये यश मिळतं हे ह्यांचे मिशन लगेच लागणार आहे, आपण ते प्रत्यक्षात पाहू. फुरसुंगी बोर पॉईंट पुणे, 25 फुटाला लागलेले हे boulder crystals. Phursungi bore point Pune, plotting bore point, फक्त 25 फुटाला हे मिळालेलं पाणी.
ते म्हणले 20 फूट घेतील सगळं, 20 फुटाच्या कमीच घेतील.
बर.
होणारच नाही, बोरच होणार.
Pune Phursungi borewell point केलेला आहे.